ज्यांचा सत्कार आपण सर्वांनी, सर्व गावातील, सर्व पंचक्रोशीतील सर्वांनी येऊन या ठिकाणी केलेला आहे. खरोखरच मला एक सांगायचा अभिमान वाटतोय की सुप्रिया आणि माझी मुलगी दोन हजार बारा साली औरंगाबादला संपतराव मी दोन्हीला एक खोलीमध्ये ठेवलं होतं. ते बारावी पास झाल्यानंतर बारावीला असताना सीईटीचा अभ्यास करण्यासाठी, तर त्यावेळेस सुप्रिया, तिचे वडील, तिची आई, तेव्हापासून आमचा संबंध होता. त्यावेळेस प्रमोदचं लग्न वगैरे नव्हतं झालं, पण सुप्रियाची कष्ट करण्याची जिद्द आणि तिची मेहनत मित्रांनो आज खरोखरच इतकं उच्च पद तिने धारण केलंय. आणि ह्या उच्च पदामध्ये अनेकांनी सांगितलंय की या यशस्वी स्त्री मागे पुरुषाचा सर्व सुद्धा हात असतो, हे सुद्धा प्रमोदने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. इतका ताण, इतकं कष्ट सुप्रियाने सुद्धा केलेत. आणि सुप्रिया, मी तुला एवढंच सांगेल की भविष्यामध्ये आपण सुद्धा आपण केलेले जे काम कष्ट आहे, जे प्रयत्न आहेत, ते इतरांना सुद्धा प्रेरणादायी ठरावे. आणि आपण सर्वजण, आता बऱ्याच वेळ झालाय म्हणून जास्त काय बोलत नाही, परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आला, त्यामुळं मी सर्वांचं आमच्या जरूर संपूर्ण ग्रामस्थाच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो. हसनापूरचे सरपंच असतील, आखेगावचे असतील, सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी संपूर्ण महाराज लोक या ठिकाणी धन्यवाद या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सरजी. यानंतर प्रेरणा शिक्षण.